धौम्य नावाच्या अनेक व्यक्ती पुराणात सांगितल्या आहेत. त्यात काही धर्मशास्त्राचे लेखक आहेत, पण आपल्या सर्वांना माहीत असणारे धौम्य ऋषी म्हणजे पांडवांचे पुरोहित व लहानपणी ऐकलेल्या अरुणीच्या गोष्टीतील अरुणीचे गुरु धौम्य. हे धौम्य देवल ऋषींचे छोटे भाऊ होते आणि अयोध ऋषींचे पुत्र होते. ते एक कृष्णप्रेमी आणि महान शिवभक्तही होते. त्यांनी उत्कोचक नावाचे तीर्थाजवळ अनेक वर्ष तपश्चर्या केली होती. त्यांना देवगुरु बृहस्पतीप्रमाणे सर्वत्र मान होता. यांचे आश्रमात अरुणी, उपमन्यू, पांचाल आणि वैद यांनी शिक्षण घेतले होते. महाभारतात यांचे वर्णन पांडवांचे हितचिंतक तसेच पुरोहित म्हणून केले आहे. ते अनेक प्रसंगात पांडवांसमवेत होते. चित्ररथ गंधर्व ज्याचा पराभव अर्जुनाने केला होता व नंतर तो अर्जुनाचा मित्र झाला होता, त्याने एकदा पांडवांना सांगितले की उत्कोचक तीर्थावर राहणाऱ्या धौम्य ऋषींना तुम्ही आपला पुरोहित करा, त्यांना तशी विनंती करा आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तुमची धर्मकार्ये करीत जा, म्हणजे तुमचे कल्याण होईल. त्याप्रमाणे धर्मराजांसह सर्व पांडव यांनी उत्कोचक तीर्थावर जाऊन धौम्य ऋषींना प्रार्थना केली की आपण आमचे पौरोहित्य करावे आणि ती प्रार्थना किंवा ती विनंती धौम्य ऋषींनी मान्यही केली. त्यानंतर धौम्य मुनी जवळजवळ प्रत्येक प्रसंगात पांडवांबरोबर होते. लाक्षागृहानंतर पांडव जेव्हा वनवासात निघाले तेव्हा धौम्य ऋषी त्यांचे पुढे यमसामगायन व रुद्रसामगान करीत त्यांना मार्गदर्शन करीत होते किंवा मार्ग दाखवत होते. धौम्य ऋषी द्रौपदी स्वयंवराला पांडवांचे बरोबर पांचाल देशात गेले होते. त्यानंतर या 5 जणांचा विवाह द्रौपदी बरोबर लावून त्यांनी लग्नातील सर्व विधी केले होते. पांडवांच्या सर्व मुलांचे जातकर्म, उपनयन संस्कार यांनीच केले होते. खांडववनात राज्य स्थापन झाल्यानंतर युधिष्ठिराचा राज्याभिषेक व त्यांनी केलेला राजसूय यज्ञ या सर्व गोष्टी यांच्याच नेतृत्वाखाली झालेल्या होत्या. द्यूतात हरल्यानंतर वनवासातील काळात धर्मराजाने तपश्चर्या करून अक्षय पात्र मिळवावे व अर्जुनाने पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी शंकराला प्रसन्न करून घ्यावे यासाठीही त्यांनी मार्गदर्शन केले होते.
वनवासाचे काळात पांडवांना नैराश्य येऊ नये, त्यांचा उत्साह व शक्ती वाढावी, याची त्यांची मनस्थिती शांत राहावी यासाठी ते त्यांना पूर्वी होऊन गेलेल्या अनेक प्रतापी राजांच्या कथा सांगत असत. यामध्ये सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र याने स्वप्नात दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी भोगलेला त्रास, श्रीरामाने पितृवचन पाळण्यासाठी भोगलेला त्रास, पत्नीचा वियोग, रावणाचा वध, त्यासाठी केलेला पराक्रम, नलदमयंती, राजा भरत इत्यादींच्या कथा सांगितल्या होत्या. एकदा वनवासात पांडवांवर बकासूर नावाच्या राक्षसाचा भाऊ किरमीर याने हल्ला केला. तो राक्षस मायावी होता. तेव्हा धौम्य ऋषींनी त्यांचे जवळ असलेल्या मायावी शक्तीचा प्रयोग करून त्याचे पारिपत्य केले होते. वनवासानंतर अज्ञातवासासाठी पांडवांनी विराट राजाचा आश्रय घ्यावा, तेथे कोणी कोणाची भूमिका करावी, ती कशा आणि कशा पद्धतीने तिथे आपण वागावे याचे व्यवस्थित मार्गदर्शन केले होते. कुरुक्षेत्रातील युद्धात शरशय्येवर पडलेल्या पितामहांना भेटण्यासाठी ते धर्मराज युधिष्ठिराबरोबर गेले होते. तसेच कुरुक्षेत्रावर धारातीर्थी पडलेल्यांचा अग्निसंस्कार सुद्धा यांनी केला. नंतर युधिष्ठिराला राज्याभिषेक केला. त्यानंतर युधिष्ठिराबरोबर त्यांनी तीर्थयात्रा केली. प्रत्येक ठिकाणचे महत्त्व त्यांनी युधिष्ठिराला सांगितले. युद्धानंतर युधिष्ठिराला राज्याभिषेक झाला आणि भगवान श्रीकृष्ण जेव्हा द्वारकेला गेले तेव्हा त्यांच्या विरहाने धौम्य ऋषी मूर्छित झाले असाही उल्लेख महाभारतात आढळतो. धौम्य ऋषी ज्यावेळी उत्कच तीर्थावर त्यांच्या आश्रमात होते तिथे त्यांचेकडे शिक्षण घेण्यासाठी अनेक विद्यार्थी येत होते. त्यामध्ये गौतम पुत्र अरुणी, वशिष्ठ कुलोत्पन्न व्याघ्रपाद याचा पुत्र उपमन्यू, वैद्य इत्यादींचा समावेश होता. ते स्वतः शेतात खूप परिश्रम करीत असत. आश्रमासाठी आवश्यक सर्व धान्य ते आपल्या शेतातच पिकवत असत. त्यामुळे त्यांच्या विद्यार्थ्यांकडून पण ते शेतातील विविध प्रकारची कामे आणि गोपालनाचे कार्य करवून घेत असत. अरुणीची कथा तर आपल्या सर्वांना माहीत आहे, पण उपमन्यूची कथा थोडक्यात अशी आहे की त्याला भूक सहन होत नसे. त्याचा आहारही खूप होता, त्यामुळे त्याच्या शरीराला जडत्व आले होते. जास्त आहारामुळे त्याला झोप पण जास्त येई. याचा परिणाम त्याच्या अभ्यासावर होई. मग धौम्य ऋषींनी त्याला वनामध्ये गायी चारायला पाठवली. त्यावेळी ते मुद्दामच त्याचे बरोबर शिदोरी देत नसत, पण याला तर भूक लागली म्हणजे काय करायचे सुचत नसे. आणि त्यातच मग त्यांनी तेथीलच जवळच्या काही घरी जाऊन भिक्षा मागायला सुरुवात केली. गुरुजींना कळले तेव्हा ते त्यांनी सांगितलं की अशी भिक्षा आपण मागायची नाही.
मग आता काय करायचे? भूक तर लागायची. मग भूक लागली की तो गाईचे दूध प्यायला लागला. गुरुजी त्याला म्हणाले, अरे संध्याकाळी वासरांना आधी दूध पाजायचे आणि उरलेले दूध आपण प्यायचे असा नियम आहे. मग त्याने त्यांचे दूध पिणे पण बंद केले. तो अत्यंत आज्ञाधारक आणि खरे बोलणारा होता. गुरुजींची आज्ञा तो ऐकायचा, पण भूक लागली की त्याला काही सुचायचे नाही आणि मग तो वेगवेगळ्या युक्त्या काढायचा आणि आपली भूक भागवायचा प्रयत्न करायचा आणि गुरुजी त्याचे प्रत्येक प्रयत्न हाणून पाडायचे. शेवटी सर्व उपाय गुरुजींनी म्हणजे धौम्य ऋषींनी बंद केले. तेव्हा त्याने रुईच्या पानाचा चीक प्राशन करायला सुरुवात केली. पण एके दिवशी तो चीक त्याचे डोळ्यात गेला आणि तो अंध झाला. जंगलातील एका विहिरीत तो पडला. रात्र झाली तरी उपमन्यू आला नाही. गायी तर सवयीने घरी म्हणजे आश्रमात परत आल्या होत्या. आता धौम्य ऋषींना त्याची खूपच काळजी वाटू लागली. ते सर्व शिष्यांना घेऊन रात्रभर जंगलात फिरत अभिमन्यूला शोधत राहिले, उपमन्यूला शोधत राहिले, पण उपमन्यू काही त्यांना सापडला नाही, कारण तो एका विहिरीत पडला होता आणि त्याने खूप घाबरून त्याच्या हाताला लागलेल्या एका कपारीला घट्ट धरून त्या अंधारात रात्रभर तो बसून राहिला होता. सकाळ झाली, उजाडले तरी उपमन्यूचा पत्ता लागला नव्हता. आता काय करायचे कोणाला सुचत नव्हते. मात्र त्याचवेळी काही शिष्य ज्या विहिरीत उपमन्यू पडला होता तिथून बोलत जात असलेले उपमन्यूला ऐकायला आले. त्यांनी आवाज दिला की अहो गुरुजी, मी इथे आहे. मग आवाजाच्या दिशेने सर्व पळत पळत गेले. त्यांनी उपमन्यूला बाहेर काढले. मग गुरुजींनी त्यावर इलाज करून त्याची दृष्टी परत आणली. त्याला खूप समजावले आणि शेवटी सर्व विद्याभ्यास पूर्ण करून उपमन्यू आपल्या घरी परत गेला.